स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जो स्मार्टफोन तुम्ही flipkartवरून घेणार असाल तर तो तुम्ही कमीत कमी किमतीत कसा घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्ही जो स्मार्टफोन घेणार आहात तो इथं सर्च करून ओपन करा आणि तुम्ही जेव्हा बाय नावचे ऑप्शन असाल तेव्हा तुम्हाला इथं जे क्रेडिट कार्डचे ऑफर ते दिसतात. आणि ऑलरेडी आता मी प्लस मेंबर आहे flipkartचा, त्यामुळे मला अर्ली ॲक्सेस म्हणजे आजपासून सेल दिसतो तुम्हाला 23 तारखेपासून, म्हणजे उद्यापासून हा सेल दिसेल. तर समजा तुम्हाला कोणता पण स्मार्टफोन घ्यायचा तो सर्च करा. आता मी ते एक्सचेंजला स्मार्टफोन घेतलेला आहे. तर बघा याचे 3950 हे एक्सचेंज प्राईस भेटते आणि काही काही फोनला डेबिट SBIच्या डेबिट कार्डला पण ऑप्शन आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो ऑफर लावू शकता. तर इथं बघा तुम्हाला ऑफर वगैरे दिसते सगळी, कोणत्या याला काय ऑफर ते इथून आपण तुम्ही चेक करून घ्या. तर इथे सगळे ऑफर तुम्हाला इथे दिसत आहे. तर तुमच्याकडे यापैकी कोणतं कार्ड असेल तर तुम्ही इथून ऑफर बघा. इथं UPI ट्रान्झॅक्शनला पण ऑफर आहे. तुमच्याकडे कार्ड जरी नसलं तरी तुम्ही UPIने जरी पेमेंट केलं तर तुम्हाला जो डिस्काउंट आहे तो तुम्हाला भेटून जाईल. तिथे सगळ्या अशा ऑफर दिलेल्या आहेत कोणत्या कार्डला तरी बघा SBI credit कार्डला पण 5% कॅशबॅक वगैरे. तर या सगळ्या कार्ड जो जो डिस्काउंट आहे तो दाखवला जात आहे. तर तुम्ही सेम असंच करा, खाली या आणि कधी कधी लॅपटॉपवर दाखवत नसेल तुम्ही त्या अँड्रॉइडवरून म्हणजे तुमच्या फोनमधून करा, तर त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट हा जास्त दाखवला जातो. तर इथं तुम्ही बाय नावर क्लिक करा आणि इथं तुमचा ॲड्रेस वगैरे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन येतो आहे डिलिव्हरी येईल. तर इथं तुमचा ॲड्रेस सेव्ह करा आणि आपल्या बटनावर क्लिक करा. तुमचा जो फोन आहे त्याचे डिटेल्स सगळ्या इथे येतील. तर कंटिन्यू करा. तर इथे बघा तुम्हाला दाखवतो आहे हा स्मार्टफोन 16,000ला पडला आहे आणि 3,000 तुम्हाला कार्डचा डिस्काउंट हा भेटतो. तिथे बघा डेबिट कार्डवर तुम्हाला 6,200 तुम्ही वाचवू शकता. तर तुम्ही 16,000 पेमेंट केलं तर ॲटोमॅटिकली मायनस 3,000 तुमचे कमी होतील आणि तुम्हाला स्मार्टफोन जवळपास तुम्हाला 16,327 रुपयाला भेटून जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे जी ऑफर आहे तुम्ही नवीन स्मार्टफोन घेणार असाल तर तुम्ही लावू शकता आणि चेक करून घ्या कोणत्या स्मार्टफोनला काही काही एक्सचेंज ऑफर जास्त आहे. म्हणजे तुम्ही जे एक्सचेंज करत असाल तर तुम्हाला खाली ऑप्शन दिसतोय की तुम्ही एक्सचेंज करता तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट येतो भेटतोय. तर तुम्ही तसं पण चेक करा का कोणत्या फोनवर तुम्हाला किती डिस्काउंट भेटतोय आणि त्यानुसार तुम्ही तो डिस्काउंट तुम्ही घेऊ शकता त्या स्मार्टफोनसाठी. तर आपण ओप्पो K13चा एकदा पुन्हा चेक करू. तर बघा हा एक स्मार्टफोन आहे. तुम्ही जे एक्सचेंज नसेल का तर तुम्ही चेंज इथे काय बाय विदाउट एक्सचेंज असं क्लिक केलं तर तुमची जी प्राईज आहे विदाउट एक्सचेंज येऊन जाईल. तर इथं पण तेच चेक करा की कोणत्या कार्डवर काय ऑफर आहे, तर इथून तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर सेम तीच प्रोसेस काही तुम्हाला बाय नाववर किंवा ॲड टू कार्ड करायचं तर आपण बाय नाव करू आणि तुमचा ॲड्रेस इथं एक्सप्लेन केल्यानंतर पुढं तुमचं सुपर कॉईन असेल तर ते वापरा, नसेल तर तुम्ही कंटिन्यू क्लिक करा.
त्यानंतर हे बघा, तुम्हाला पुन्हा दिसतो UPIने तुमचे 2050 वाचतील आणि डेबिट कार्डने तुम्ही जर करत असाल, तुमचं जर डेबिट कार्ड सेवा असेल तर 2000 डिस्काउंट ऑटोमॅटिक दिसतो किंवा जे डेबिट कार्ड तुमच्याकडे अवेलेबल ज्याचं ऑफर आहे ते तुम्ही पेमेंट करण्यानंतर ऑटोमॅटिक जे पैसे ते याच्यातून तुमचे मायनस होऊन तेवढी अमाऊंट आहे त्या अमाऊंट तुम्हाला बिल होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्मार्टफोन ह्या कमी प्राईजमध्ये घेऊ शकता. तर इथे यानंतर आपण बघणार आहोत की बेस्ट स्मार्टफोन कोणता आहे 7. तर आपण त्याच्याकडे स्पेसिफिकेशन बघूया. तर बघा, हा स्मार्टफोन आहे पोको M7. जवळपास तुम्हाला 10,000च्या आतमध्ये हा स्मार्टफोन भेटेल. आता याची प्राईज आहे 9,000-9,500, तुम्हाला जास्त दाखवल. कार्ड वगैरे डिस्काउंट लावून तुम्हाला 8,500पर्यंत जाईल. चांगला स्मार्टफोन आहे, तुम्हाला 10,000च्या आतमध्ये 5G smartphone, 120 हर्ट्सचे refresh rate smartphone, processor वगैरे पण चांगलं आहे. आणि हे बेस्ट मॉडेलची प्राईस आहे, Snapdragon 4s Gen 2 processor याच्यामध्ये. तर 10,000च्या आतमध्ये तुम्ही हा स्मार्टफोन हा घेऊ शकता. त्यानंतर पुढचा स्मार्टफोन तुम्हाला सॅमसंगचा स्मार्टफोन पाहिजे असेल तर सॅमसंग गॅलेक्सी M06, म्हणजे सॅमसंग गॅलेक्सी 06 हा स्मार्टफोन पण चांगला आहे. तर तुम्ही 10,000च्या आतमध्ये जर घेणार असेल तर हा स्मार्टफोन तुम्ही बघू शकता. तुम्हाला तुमचं बजेट जर 10,000च्या आतमध्ये असेल तर हा स्मार्टफोन आहे सॅमसंग गॅलेक्सी M06. तर हा स्मार्टफोन पण चांगला आहे. तुम्हाला सॅमसंगचा स्मार्टफोन पाहिजे तर मोठी बॅटरी, 5000 mAhची, 5G bands available आहे, 25 वॉटचा फास्ट चार्जिंग आहे, डायमेन्सिटी 6300चा प्रोसेसर आहे. हा पण स्मार्टफोन जवळपास 10,500ला आहे, पण तो पाहिजे तुम्हाला 8,000-8,500ला भेटून जायचं. तुम्हाला सॅमसंगचा फोन पाहिजे असेल 10,000च्या आतमध्ये तर तुम्ही सॅमसंग गॅलेक्सी M06 हा घेऊ शकता. त्यानंतर पुढचा स्मार्टफोन विवोचा T4 light 10,000च्या आतमध्ये. तर हा एक स्मार्टफोन बघूया. तर हा पण स्मार्टफोन तुम्हाला 10,000च्या आतमध्ये भेटून जाईल. तशी याची जर्नल प्राईस जास्त आहे, पण तुम्हाला ऑफरमध्ये लावून हा तुम्हाला 10,000-10,500मध्ये तुम्हाला हा स्मार्टफोन या बेस्ट मॉडेल हा भेटून जाईल. तर तुम्ही जर एक्सचेंज ऑफर किंवा रोट एक्सचेंज, तुमच्याकडे ॲक्सिस बँक आणि जर ॲक्सिस बँकचं कार्ड असेल तर तुम्हाला हा स्मार्टफोन आहे किंवा SBIचं क्रेडिट कार्ड असेल तर हा स्मार्टफोन तुम्हाला 10,000-10,500मध्ये हा पण स्मार्टफोन तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर इन्फिनिक्सचा स्मार्टफोन आहे 10,000च्या आतमध्ये, त्याचा चांगली ऑफर आहे इन्फिनिक्स. तर हा एक स्मार्टफोन इन्फिनिक्स नोट 5 15X, हा पण स्मार्टफोन चांगला आहे. तुम्हाला जर 10,000च्या आतमध्ये जर घ्यायचा असेल तर या स्मार्टफोन स्पेसिफिकेशन बघूया. तर हा एक स्मार्टफोन 10,000च्या आतमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याची लॉन्च प्राईस 10,000-10,500 होती, पण ऑफरमध्ये तुम्हाला हा 10,000च्या प्राईसमध्ये हा तुम्हाला भेटून जाईल. तर हे एक 10,000च्या आतमध्ये स्मार्टफोन होते. तुम्हाला 10,000 आतमध्ये स्मार्टफोन घ्यायचा असेल तर हे 3-4 स्मार्टफोन होते. त्यानंतर आपण जवळपास 10 ते 12 हजारच्या प्राईसमध्ये बघूया कोणते कोणते स्मार्टफोन चांगले आहेत. तर हा पण 10 हजारच्या आतमध्ये चांगला स्मार्टफोन इन्फिनिक्स सॉफ्टवेअर पण चांगला अपडेट झालेला आहे. तर त्यानंतर आपण बघूया आता 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये चांगले स्मार्टफोन. तर इन्फिनिक्सचा नोट 15X तो एक स्मार्टफोन चांगला आहे, तुम्ही 10 हजारच्या आतमध्ये घेणार असाल हा वाला. आणि त्यानंतर तुम्हाला जर सॅमसंगचा स्मार्टफोन पाहिजे असेल 10-12 हजारामध्ये सॅमसंग गॅलेक्सी F16 हा पण स्मार्टफोन चांगला आहे, तो पण तुम्ही चेकआउट करू शकता. F16 किंवा M16 दोन्ही पण सेम आहे. तर तुम्ही ह्या दोन्हीपैकी एक स्मार्टफोन आहे 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये घेऊ शकता. त्याची जनरली प्राईस लॉन्च होती 14,000, पण तुम्हाला हा 12,000पर्यंत ऑफरमध्ये हा भेटून जाईल. तर चांगला स्मार्टफोन आहे, प्रोसेसर वगैरे पण चांगला आहे. 5000 mAhची फास्ट चार्जिंग, डायमेन्सिटी 6300 प्रोसेसर आहे, 50-50 2 मेगापिक्सलचा बॅक साईडला कॅमेरा आहे. तर तुम्ही हा स्मार्टफोन, जर तुम्हाला सॅमसंगचा स्मार्टफोन पाहिजे असेल तर तुम्ही हा स्मार्टफोन घेऊ शकता. जवळपास तुम्हाला सिक्युरिटी अपडेट पण 6 वर्षाच्या कंपनीने तुम्हाला दिलेला आहे. तर हा स्मार्टफोन चांगला आहे, तुम्ही हा पण चेकआउट करू शकता. तर त्यानंतर 12,000च्या आतमध्ये तुम्हाला अजून एक स्मार्टफोन घ्यायचा असेल तर पोकोचा M7 plus हा पण स्मार्टफोन चांगला आहे. तर हा स्मार्टफोन आहे तुम्हाला 12-13 हजाराच्या रेंजमध्ये. तर हा एक स्मार्टफोन चांगला आहे पोकोचा M7. पोकोचा आता काही मदरबोर्डचा इश्यू राहिला नाही. तर 7000 mAhची बॅटरी बघा तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला आहे 18 वॉटचा चार्जिंग सपोर्ट आहे, 33 वॉटचे फास्ट चार्जिंग सपोर्ट आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्प्ले पण त्यामध्ये चांगला पाहायला भेटतो आहे. हे बेस्ट मॉडेलचं जी पाहिजे ते तुम्हाला मी सांगतोय. तर तुम्ही ऑफर वगैरे जाऊन तुम्हाला हा पण स्मार्टफोन 12,000पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. हा पण चांगला स्मार्टफोन आहे. तुम्हाला जर 12-13 हजार रेंजमध्ये चांगला स्मार्टफोन पाहिजे असेल तर स्नॅपड्रॅगन 6 Gen 3 processor याच्यामध्ये, बॅटरीज पण चांगली आणि बिल्ड क्वालिटी पण चांगली आहे. तर तुम्हाला चांगला स्मार्टफोन पाहिजे असेल परफॉर्मन्ससाठी तर तुम्ही पोकोचा M7 plus हा पण स्मार्टफोन बघू शकता. हा तुम्हाला 11,000पर्यंत भेटून जाईल. तर त्यानंतर पुढचा स्मार्टफोन आहे 10-12 हजारामध्ये विवोचा T4X, तो पण स्मार्टफोन या रेंजमध्ये हा चांगला आहे. तर आपण बघूयात विवो T4 हा एक स्मार्टफोन तुम्हाला जवळपास हा तुम्हाला 12-12.5 हजारच्या रेंजमध्ये ऑफरमध्ये भेटून जाईल. तर हा पण स्मार्टफोन तुम्ही जर तुमचं बजेट टाईट असेल तर 12-13 हजार तर हा स्मार्टफोन चांगला आहे. 6500 mAhची मोठी बॅटरी आहे, 44 वॉटचा फास्ट चार्जर आहे, डायमेन्सिटी 6300 प्रोसेसर आहे, बॅटरी पण चांगली मोठी आहे, डिस्प्ले पण चांगला आहे याचा. तर तुम्ही हा पण स्मार्टफोन चेकआउट करू शकता. याचा पण चांगला डिस्काउंट आहे बिग बिलियन डे सेलमध्ये. तर हा पण स्मार्टफोन तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर जर पुढचा स्मार्टफोन आहे तुमचा पोको M7 Pro 12 ते 13 हजारमध्ये, तर हा स्मार्टफोन तुम्ही पण चेकआउट करू शकता. चांगल्या चांगल्या ऑफरमध्ये हा पण स्मार्टफोन तुम्हाला भेटतो बिग बिलियन डेजमध्ये. तर हा स्मार्टफोन पण लॉन्च झाला 13,000ला, तुम्हाला 11,500मध्ये ऑफर लावून हा भेटून जाईल तुम्हाला. तर बघा, हे स्मार्टफोन पण चांगला आहे. तुम्हाला मीडियाटेक डायमेन्सिटी 7025 अल्ट्रा प्रोसेसर भेटते. प्रोसेसर पण चांगला आहे. परत बॅटरी कॅपॅसिटी पण चांगली आहे. स्लिम स्मार्टफोन आहे. कॅमेराज पण चांगला आहे याचे. तर तुम्ही जर 12-13 हजारचं बजेट असेल तुमचं, तुम्ही हा स्मार्टफोन बघू शकता. तर बघा, ॲमोलेड डिस्प्ले भेटतो तुम्हाला, 21 निटची ब्राईटनेस आहे तुम्हाला, म्हणजे चांगले फीचर आहे. तुम्हाला OLED Full HD plus 120 हर्ट्सची refresh rate तुम्हाला जे डिस्प्ले त्यामध्ये भेटते. परत तुम्हाला बॉडी जसं पण चांगला, डिस्प्ले पण चांगला आहे. सोनी LYT 600 OIS dual camera पण याच्यामध्ये, कॅमेरा पण चांगला आहे यामध्ये. तर हे म्हणजे तुम्हाला इन डेप्थ सेन्सर पण भेटतं आहे, AIचे पण फीचर भेटतं या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला. 5110 mAhची बॅटरी, 45 वॉटची फास्ट चार्जिंग आहे. थोडी बॅटरी कमी आहे पण ठीक आहे. 5000पेक्षा जास्त आहे तर तुमचं एक दिवस तुमचा जो फोन आहे तो चालून जाईल. तर हे स्मार्टफोन होते. त्यानंतर तुम्हाला तुमचं बजेट जर 15,000 असेल तर 15,000मध्ये तो पहिला स्मार्टफोन आहे, तो आहे Realme P4. तर हा स्मार्टफोन जवळपास 17-18 हजार लॉन्च झाला होता, तर तुम्हाला हा स्मार्टफोन ऑफरमध्ये तुम्हाला 15,000च्या रेंजमध्ये भेटून जाईल. तर हा पण स्मार्टफोन चांगला आहे 15,000च्या रेंजमध्ये. प्रोसेसर वगैरे पण चांगला आहे यामध्ये. 50 मेगापिक्सल ड्युअल कॅमेरा आहे आणि हा स्मार्टफोन सगळ्यात हायलाइट म्हणजे मोठी बॅटरी आहे 7000 mAhची आणि डायमेन्सिटी बघू शकता, डायमेन्सिटी 7400चा चिपसेट आहे. अँटुटू स्कोर हा जवळपास 7 लाखपेक्षा पण जास्त आहे. तर हा पण चांगला स्मार्टफोन तुम्हाला 15,000मध्ये तुम्हाला जर चांगला स्मार्टफोन पाहिजे असेल तर Realme P4 हा पण चांगला स्मार्टफोन आहे. तर बघा तुम्ही, 7000 mAhची बॅटरी, फीचर पण चांगला आहे, डिस्प्ले पण चांगला आहे. याच्यामध्ये ॲमोलेड डिस्प्ले भेटतो तुम्हाला ह्या रेंजमध्ये आणि बॅटरी पण जास्त, 50 प्लस 8 मेगापिक्सेलचा रिअर कॅमेरा, सेल्फी पण 16 मेगापिक्सेलची. तुम्ही बॅक साईडने 4K 30 FPS record करू शकता. तर हा 15,000च्या रेंजमध्ये हा पण चांगला फोन आहे. त्यानंतर जर पुढचा स्मार्टफोन आहे तर 15,000च्या रेंजमध्ये तो नथिंगचा CMF phone 2 Pro. तुम्हाला नथिंगचा फोन आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही तुम्ही हा स्किप केला तरी चालेल, पण याचा कॅमेरा चांगला आहे. तुम्हाला फक्त कॅमेरासाठीच फोन घ्यायचा असेल तर हा स्मार्टफोन 15,000 रेंजमध्ये चांगला आहे. हा लॉन्च झाला जास्त प्राईजला, तुम्हाला हा ऑफर वगैरे बरोबर 15,000ला भेटून जाईल. तर थोडं युनिक डिझाईन पाहिजे असेल तुम्हाला तर हा स्मार्टफोन पण चांगला आहे, प्रोसेसर पण चांगला आहे, कॅमेराज वगैरे पण चांगले आहे याचे. फक्त काय थोडा म्हणजे नवीन ब्रँड आहे तो इश्यू होतो आहे, बाकी काय अडचण नाही फोनला. सर्व्हिस स्टेशन वगैरे पण अवेलेबल आहे, तसं काही इश्यू नाही. पण तुम्हाला फक्त कॅमेरासाठी स्मार्टफोन घ्यायचा तर CMF 2 Pro हा चांगला आहे. बघा, 50 प्लस 50, 8 मेगापिक्सल बॅक साईडला ट्रिपल कॅमेरा, सेल्फी 16 मेगापिक्सलची, 2x digital zoom आहे. भरपूर सारे याच्यात म्हणजे कॅमेरासाठी हा स्मार्टफोन जसं चांगला आहे. तर तुम्हाला कॅमेरासाठीच घ्यायचा असेल तर तुम्ही हा स्मार्टफोन बघू शकता, CMF phone 2 Pro. आणि युनिक डिझाईन पाहिजे असेल तर हा स्मार्टफोन तुम्ही म्हणजे बघू शकता. चांगला स्मार्टफोन, तसं काही अडचण नाही याला. फक्त का तुम्हाला फक्त फोटोसाठीच घ्यायचा असेल तर तुम्ही या स्मार्टफोन बघू शकता. 5000 mAhची बॅटरी आहे, बाकी सर्व प्रोसेसर वगैरे पण याचं चांगलं आहे. तर हा स्मार्टफोन पण ठीक आहे, तसा घेण्यासारखा आहे. तुम्हाला 15,000ला भेटायचा ऑफर वगैरे लावून तुम्ही हा घेऊ शकता. तर त्यानंतर पुढचा स्मार्टफोन आहे ओप्पोचा K30. तुम्हाला जर मोठी बॅटरी पाहिजे असेल तर ओप्पोचा K30 हा स्मार्टफोन पण चांगला आहे. लाँग टर्म बॅटरी फक्त थोडं जड आहे. लाँग टर्म बॅटरीसाठी हा स्मार्टफोन चांगला आहे, जास्त बॅटरीसाठी. कॅमेरा पण डिसेंट आहे. MediaTek Dimensity Gen 6 processor ते प्रोसेसर आहे. बॅटरी पण 7000 mAhची, 80 वॉटची चार्जिंग आहे. तर हा पण स्मार्टफोन चांगला आहे. तुम्हाला लॉन्च झाला तर 17-18 हजारला, डिस्काउंटमध्ये तुम्हाला हा 15,000पर्यंत जाईल. आणि एक्सचेंज ऑफरला पण तुम्हाला 2,000 जास्त भेटतं. बघा, दिलेलं आहे इन्क्लूड 2,000 off on त्या तुमचा जो स्मार्टफोन आहे त्याला तुम्हाला एक एक्सचेंज यायला ऑफर भेटते. तर हा पण स्मार्टफोन चांगला आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर हा स्मार्टफोन तुम्ही चेकआउट करू शकता, ओप्पोचा K30 5G. म्हणजे मी सगळे डिटेल नाही सांगत बसत, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर आपण पुढचा स्मार्टफोन बघूया. त्यानंतर तुमचं 15,000 बजेट असेल तर मोटोचा G96 आहे. हा पण फोन चांगला आहे. फक्त मोटोचा थोडा इश्यू होतो आहे नंतर एक वर्षानंतर. तर तुम्हाला मोटोचा फोन पाहिजे असेल तुम्ही हा बघू शकता. तर मोटो G96 हा प्रोसेसर पण, हा स्मार्टफोन पण चांगला आहे. तुम्ही याला चेकआउट करू शकता, चांगला फोन आहे. तर त्यानंतर आपण आता पुढचा फोन बघूया, G86 याचं पुढचं व्हर्जन आहे. तुमचं थोडं बजेट जास्त असेल 15च्या पुढं, तुम्ही हा चेकआउट करू शकता. तर त्यानंतर 15,000च्या पुढं गेलं तर Realme P3 Pro पण हा स्मार्टफोन आहे, तो पण तुम्ही बघू शकता. 17-18 हजारला तुमचं बजेट असेल तर तुम्ही तो पण स्मार्टफोन हा चेकआउट करू शकता, Realme P3 Pro. तर हा पण स्मार्टफोन 17-18 हजारच्या रेंजमध्ये चांगला आहे. तर बघा, हा स्मार्टफोन आहे तो Realme 3 Pro, तो 20,000चा आहे, पण तुम्हाला हा 2,000 कमी तुम्हाला हा मोबाईल 16, 17 किंवा 18 हजारमध्ये हा भेटून जाईल, बेस्ट वॅरंटी येतो. तर त्यानंतर तुम्हाला वन प्लसचा स्मार्टफोन पाहिजे असेल, OnePlus CE 4, तो पण स्मार्टफोन चांगला आहे, 20,000च्या आतमध्ये. पण जुना जुना मोबाईल झाला, जुना मागच्या वर्षीचा फ्लॅगशिप वन प्लसचा मोबाईल आहे. जर तुम्हाला वन प्लसचा स्मार्टफोन पाहिजे असेल 20,000च्या आतमध्ये, तुम्ही CE 4 बघू शकता. मी तर बोलतो याला स्किप करा. जर तुम्हाला वन प्लसचाच फोन पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, नाही तर याला स्किप करते, काही अडचण नाही. तर आपण बघूया आता 20,000च्या आतमध्ये बेस्ट स्मार्टफोन कोणता आहे. तर 20,000च्या आतमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर नथिंगचा फोन 3a पण चांगला आहे. तर त्याला एकदा आपण बघूया नथिंग फोन 3a. तर 20,000च्या आतमध्ये तुम्हाला, म्हणजे 20-21 हजारामध्ये तुम्हाला स्मार्टफोन भेटून जाईल. थोडं बजेट वाढावं लागेल. तर कॅमेरा वगैरे चांगले आहे या स्मार्टफोनचे. तर हा स्मार्टफोन तुम्ही पण बघू शकता, नथिंग फोन 3a. Sorry, वेगळं विंडो ओपन झाली, आपण तो स्मार्टफोन चूक करूया पुन्हा एकदा. तर हा स्मार्टफोन तुम्ही 20-21 हजाराच्या फोनमध्ये हा तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्यानंतर पोकोचा एक X7 Pro, तो एकदा आपण बघून घेऊ.
हा पण स्मार्टफोन तुम्हाला 20,000मध्ये भेटून जाईल. तुम्हाला जर फक्त गेमिंगसाठी पाहिजे असेल, डायमेन्सिटी D 84,000 ultra processor भेटतं, तर तुम्हाला फक्त गेमिंगसाठी फोन पाहिजे असेल तर तुम्ही हा फोन बघू शकता. तर त्यानंतर पुढचा स्मार्टफोन आहे मोटोचा Edge 16 Pro 25 ते 25 हजारमध्ये. तर हा पण तुम्ही बघू शकता मोटोचा Edge 16 Pro, हा पण तुम्हाला 25,000मध्ये हा स्मार्टफोन तुम्हाला येऊन जाईल. तर त्यानंतर तुम्हाला सॅमसंगचाच फोन पाहिजे असेल ती 20 ते 25 हजारमध्ये, तर गॅलक्सी A55 हा पण स्मार्टफोन आहे. तर हा पण तुम्हाला जसं 24,928 मध्ये तुम्हाला हा बेस्ट व्हॅरियंट आहे, 22-23 हजारामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये हा भेटून जाईल. तर त्यानंतर तुमचं 30,000च्या आत जर बजेट असेल तर मी तुम्हाला सांगतो सॅमसंग गॅलेक्सी A24 हा स्मार्टफोन तुम्ही घेऊ शकता. हा लॉन्च झाला तर जवळपास 40-45 हजार ऑफ याच्यामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये 30,000च्या आतमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही हा स्मार्टफोनसुद्धा चेकआउट करू शकता. चांगला स्मार्टफोन आहे हा सॅमसंग गॅलेक्सी S24 FE. तर याची प्राईस पण कमी झाली, तुम्हाला दाखवणार नाही कारण तुम्ही प्लस मेंबर नाही, तुम्हाला हे दाखवलं आहे. बघा आता हा तुम्हाला बेस्ट व्हॅरियंट आहे, 30,000 दाखवलं FE. तर हा पण स्मार्टफोन तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर तुम्हाला 30,000 आतमध्ये जाऊन दुसरा एक स्मार्टफोन पाहिजे असेल तर Realme GT 70 हा इथं भेटेल किंवा तुम्ही ॲमेझॉनवर चेकआउट करू शकता, पण हा पण इथं तुम्हाला flipkart भेटून जाईल. GT 70 हा पण 30,000च्या आतमध्ये तुम्हाला बेस्ट स्मार्टफोन पाहायला भेटतो. तर तुम्ही ऑफरमध्ये याला 27-28 हजारला तुम्ही इथं ग्रॅब करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर 25,000च्या आतमध्ये चांगला स्मार्टफोन पाहिजे असेल तर एकच स्मार्टफोन आहे सध्या, OnePlus 13R. तो आपण बघूया OnePlus. तर हा पण स्मार्टफोन तुम्ही बघू शकता सेलमध्ये, हा मात्र ॲमेझॉन अवेलेबल आहे. तर तुम्हाला 35,000च्या आतमध्ये पाहिजे असेल तर हा स्मार्टफोन तुम्हाला ऑफर वगैरे 35,000 पण तुम्हाला flipkart वर भेटून जाईल. मग त्याकडे ॲमेझॉनवर चेकआउट करा. तर त्यानंतर तुमचं 40,000चं बजेट असेल तर मी तुम्हाला बोलतो सॅमसंग Galaxy S24 स्नॅपड्रॅगनवाला व्हर्जन, तो पण स्मार्टफोन चांगला आहे 40,000च्या आतमध्ये. एक लक्षात ठेवा, S24 Snapdragon processor असलेलं व्हर्जन घेतो. बघा इथे दिलेलं आहे स्नॅपड्रॅगनवाला प्रोसेसर S24. तर हाच मोबाईल घ्या, तुम्हाला प्रोसेसर Snapdragon Gen 3 वाला प्रोसेसर भेटते. बॅटरी थोडी कमी, पण स्मार्टफोन हा चांगला आहे. तुम्हाला सॅमसंगचा स्मार्टफोन पाहिजे 40,000च्या आतमध्ये तुम्ही हा स्मार्टफोन बघू शकता. त्यानंतर 40,000च्या पुढचं बजेट असेल तर तुम्ही iPhone 15 checkout करू शकता. तर तुम्हाला ऑफरमध्ये 43,000 भेटून जाईल तुम्हाला. तसं 45,000 आहे, तुमच्याकडे कार्ड वगैरे असेल तर तुम्हाला 43,000ला iPhone 15 हा तुम्हाला मिळून जाईल. तर बघा आता हा तुम्हाला 59,000 दाखवते, पण तुम्ही ऑफर वगैरे लावून हा 41,800पर्यंत तुम्ही हा घेऊ शकता. कार्ड वगैरे असेल तुमच्याकडं तर तुम्हाला आयफोन 15 त्या प्राईजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर त्यानंतर तुम्ही आयफोन 14 पण बघू शकता त्या प्राईजमध्ये 40-45 हजारच्या प्राईजमध्ये. तर आयफोन 14 तुम्हाला 40च्या आतच भेटून जाईल. तर तुम्हाला आयफोनच घ्यायचा असेल तर तुम्ही 14कडे बघू शकता, पण मी स्किप करा, 15 घ्या. पण तुम्हाला 40चं बजेट असेल तर हा पण तुम्हाला ऑफर वगैरे लावून 40पर्यंत हा स्मार्टफोन तुम्हाला भेटेल. त्यानंतर आपण जर तुम्हाला जास्त बजेट असेल तर 50-55 हजारामध्ये तुम्ही आयफोन 16 घेऊ शकता. त्याची प्राईज आता एक 52,000 दाखवते मला, पण तुम्हाला म्हणजे आज नाही उद्यापासून तुम्हाला ती प्राईज कमी दाखवते. आयफोन 16 आहे, त्याची प्राईज बघा तुम्हाला मला आता 53,000 दाखवते. तर ऑफर वगैरे लावून हा तुम्हाला 51,000पर्यंत 52,000पर्यंत हा भेटून जाईल तुम्हाला आयफोन 16. तर तुम्हाला 16 प्रोचे पण चेक करा, त्याची पण प्राईस कमी झाली, ते पण तुम्हाला तुमच्या म्हणजे जेव्हा सेल चालून तेव्हा दाखवा आणि कार्ड वगैरे लावून तुम्हाला हा पण कमी प्राईजमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही चेक करा तुम्हाला कोणता घ्यायचा. आयफोनवर पण डिस्काउंट आहे. हे होते तुम्हाला जास्त ऑफर असलेले फोन. काही इश्यू असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.